शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज पंचवीस मे दोन हजार चोवीस या तारखेदिवशी आपली टोमॅटो लागवड आणि मिरची लागवड होत आहे. तर शेतकरी मित्र हो, आता इथून पुढं पहिली आळवणी, दुसरी आळवणी आणि तिसरी आळवणी आणि पहिली फवारणी, दुसरी फवारणी हे सर्व आपले व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील रोजच्या रोज. तुम्ही रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन पडून व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. तर शेतकरी मित्र हो, आता आपण या व्हिडिओच्या नंतर दुसरा व्हिडिओ म्हणजे पहिली आळवणी कोणती करायची या विषयावर आपण उद्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, आणखी कोणत्या पिकाविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्या विषयावर नक्की व्हिडिओ बनवू. भेटत राहूया रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.